Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Bharatiya Janata party Miraj विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक व शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाशमामा ढंग व नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केलं. सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थितीत नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेश बापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.